कान्होली या गावामध्ये उपोषण 28/4/2025 सोमवारला आज सकाळी 9 वाजतापासून उपोषण हे स्टार्ट झालेलं आहे. उपोषणकर्ते आहेत रवींद्र रामराव वानखडे, संकेत राजकुमार तेलगोटे. आपण आज यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगू शकाल दादा, उपोषणाचा मुद्दा काय आपला नेमका?
आमचा मुद्दा एकच आहे की बा आपला कान्होली ते माहुली रोड हा डांबरीकरण करण्यात यावा, कारण की हा रोड अतिशय गंभीर ॲक्सिडेंट होईल असा झालेला आहे. तरी हा रोड लवकरात लवकर डांबरीकरण करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि पिण्याचे पाणी हे सुद्धा 10-10 दिवस, 15-15 दिवस येत नाही.
10-10 दिवस, 15 दिवस येत नाही.
तरी हे पिण्याचे पाणी तुरंत आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेटण्यात यावे आणि पाईपलाईन दुसरी कोकळला ते कान्होली पाईपलाईन टाकण्यात यावी, याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
निवेदन कोणाकोणाला दिले याच्या अगोदर?
निवेदन आम्ही कलेक्टर साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, SDO साहेब, BDO साहेब, पोलीस स्टेशन खल्लार, पोलीस स्टेशन कान्होली, आपलं ग्रामपंचायत कान्होली, पोलीस स्टेशन दर्यापूर या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि वारंवार त्यांच्या आम्ही त्या ऑफिसला भेटी दिली आहे का रोड चालू कधी करता, परंतु त्यांनी हा रोड आम्ही आज करतो, 8 दिवसानं करतो, 15 दिवसानं करतो असे उत्तरे दिले, परंतु कोणीही याची दखल घेतली नाही. त्या कारणास्तव आम्हाला आज या जागेवर कान्होली ते माहुली या रोडवर उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. तरी आमची जिथपर्यंत या रोडची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही, हे आम्ही अति जाहीर करतो.
पाणी पाणी.
थांब नाही बा तू रे 2 मिनिटं. त्याला बोलतो ना, तेच आहे ना आता.
तेच आहे ना.
तू बसला उपोषणले.
त्याच्यामध्ये आपल्याला नाही बोलता.